तामसा ते हदगाव राज्यमहामार्गावरील वडगाव शिवारात रस्त्याच्या कडेला सांडलेला रक्ताचा पाट नेमका कुणाचा? याबाबत सविस्तर वृत्त असे की, हदगाव तालुक्यातील तामसा ते हदगाव राज्य महामार्गाच्या कडेला वडगाव शिवारात असलेल्या पवार कुटुंबियाच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेले आढळून आल्याने पवार यांना संशय आला आणि त्यांनी तामसा येथील पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच तामसा पोलीस ठाण्याचे फौजदार बालाजी नरवटे, जमादार श्याम नागरगोजे यांनी घटनास्थळाची पाहणी करून गेले असल्याचे आज शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5:15 वाजताच्या दरम्यान वडगाव शिवारामध्ये शेतकऱ्यांनी सांगितले आहे. परंतु हे रक्त सांडलेले नेमके कोणाचे आहे हे अद्याप तरी स्पष्ट झाले नाही. सदर या संदर्भात वडगाव येथील शेतकरी पवार यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे आज रोजी सायंकाळी 5:15 वाजता आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे.
मी गणेश भाऊराव पवार. माझ्या शेतामध्ये मी मोटर लावण्यासाठी आलो होतो, तर मला एक मोठ्या प्रमाणामध्ये रक्त सांडलेले दिसलं आणि लगेच घाबरून गेलो. सरपंचाला फोन केला. सरपंच साहेब काही वेळाने आले. ते आल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं. पाहिल्याच्या नंतर त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशनला फोन केल्याच्या नंतर पोलीस साहेब आले. ते आल्याच्या नंतर त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला. परंतु हे जनावर बैल आहे, गाय आहे, हे काही माहीत नाही आणि येऊन पाहणी करून गेले.